नमस्कार मित्रांनो, Smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन या विषयावर दहा सोप्या ओळी निबंध बघणार आहोत. रक्षाबंधन हा हिंदूंचा प्रमुख सण आहे. या सणाला राखीचा सण असे देखील म्हटले जाते. हा भाऊ बहिणीचा सण आहे. हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधते. भाऊ बहिणीला रक्षणाचे वचन देतो.
या दिवशी भाऊ बहिणीला तिच्या आवडीची भेटवस्तू देतो. या दिवशी घरोघरी गोड पदार्थ बनवले जातात, विशेष करून नारळाचे. राखी ही विश्वास आणि विजयाचे प्रतीक मानले जाते. रक्षाबंधन हा सण स्नेहाचे प्रतीक आहे. मित्रांनो, असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.